बऱ्याच दिवसानंतर बाहेर जायचा योग आला की हो. आता मामाच्या गावची माया म्हटल्यावर न जाऊन चालते वे. आता गाडीत बसून काय शांत बसायचं आहे. दादाला म्हटलं बघ मी जे गाणे लावल तीच गाणी गपतो ऐकायची सा.
अम्मा, कुणाचा फोटो काढायला?
एवढी सगळीजण आहे आम्ही, फक्त तीच नाही. ती गेली. फक्त बाहेर गाडी चालवायचं काम कर, हे गाणं ऐक चल. दाद्याला म्हटलं काय गाडी चालवायलायस मर्दा, पळव की जरा. शो काय गडी गाडी पळवना म्हणून नाही मीच व्हिडिओ पळवला आणि केवढं खुश झाले बघा की. <laughs>
माझी माणसे तेवढी नाही बघ याच्यात.
दाद्या काय आमचं गाडी पळवाना, निवांत मध्ये गाडी चालवालता म्हणून मीच व्हिडिओ पळवला. आणि शेवटला कनी मस्तपैकी हे गाणं लावलं बघा. आणि गाणं ऐकून कनी आमचं बाळ बी रडायला लागलं. <laughs>
मगाच्या जवळ आल्याला दुसरा रडायला लागला.
असा मस्तपैकी एन्जॉय करत का नाही गावाला पोचलो बघा. मामाचं गाव एवढं जबरदस्त आहे की नाही ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओत दाखवतो. तोपर्यंत जरा मी मामाला भेटून घेतो.
आला का खरं दिसा नाही कुठं रे. अरे यो यो जपला कसं काय रे तुम्ही?
अरे मी तुला बघत बघत आलोय, कुठे दिसला की रे?
हा लाडाला लाड.
आणि इथं आल्यावर फोन लागना तिथं.